रामकृष्ण हरी. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी सप्टेंबर 2025 हा महिना कसा असणार आहे. तर पहा, हा महिना फक्त तुमच्यासाठी नाही तर तुमच्या नशिबासाठीही एक परीक्षा ठरणार आहे. या महिन्यात तुमच्या आयुष्यात तीन गोष्टी घडणार आहेत. एक अशी जी तुमचं जग बदलून टाकेल, दुसरी जी तुम्हाला हादरवून टाकेल आणि तिसरी जी तुम्हाला आयुष्यभर लक्षात राहील. सोबतच हा महिना तुमच्यासाठी नेहमीसारखा जाणार नाही बरं का. या महिन्यामध्ये घडणाऱ्या प्रत्येक घटनांमुळे तुमच्या जीवनाचं संपूर्ण चित्र बदलून जाईल. तुमच्या आयुष्यात कोणतं रहस्य उघडणार आहे, कोण तुम्हाला धोका देणार आहे आणि कोण अचानक तुमचं भाग्य उजळवणार आहे. या महिन्यात तुम्हाला असं काही अनुभवायला मिळणार आहे जे तुम्ही कल्पनाही केलं नसेल. काहीतरी हरवलंय असं वाटेल, पण नंतर कळेल की याच हरवलेल्या गोष्टीमुळे मोठं यश तुमच्याकडे येणार आहे. नेमकं काय घडणार आहे, चला उलगडून पाहूया आणि जाणून घेऊया या थरारक प्रवासाचं भविष्य. तर महिन्याच्या सुरुवातीला तुमचं मनोबल आणि ऊर्जा शिगेला असेल. तुम्ही स्वतःला अजिंक्य समजाल, पण अचानक 10 तारखेच्या आसपास काही अनोळखी लक्षणं जाणवतील. डोळे थकलेले, मन खट्टू झालेलं आणि झोप न लागणं. तुम्हाला वाटेल हे छोटं आहे, पण खरं तर ही लक्षणं मोठ्या बदलाची चाहूल आहेत. महिन्याच्या शेवटी मात्र तुम्ही स्वतःच्या जीवनशैलीमध्ये मोठा बदल घडवून आणाल आणि हा बदल तुम्हाला एका नव्या मार्गावर नेईल. महिन्याच्या सुरुवातीला प्रचंड ऊर्जा, पण अचानक एखादी घटना तुमचं मन अस्वस्थ करेल. स्वप्नामध्ये दिसणारे काही संकेत आरोग्याशी जोडलेले असतील. म्हटल्याप्रमाणे महिन्याच्या शेवटी तुम्ही एखाद्या नव्या पद्धतीने स्वतःला सांभाळायला पण शिकणार आहात. हा बदल तुम्हाला अजून ताकदवान करेल की थकवून टाकेल, हे आता तुम्हाला या महिन्याच्या शेवटीच समजून जाईल. किंवा अधिक शक्तिशाली बनवेल की तुमच्या जुन्या सवयी तोडून टाकेल, या प्रश्नाचं उत्तरही तुम्हाला शेवटी सापडेल. 15 तारखेनंतर अचानक धनलाभ होईल. हे धन तुम्हाला कुठून येणार आहे हे तुम्हालाही आधी समजणार नाही. कदाचित एखादं जुनं प्रोजेक्ट, एखादी जुनी गुंतवणूक किंवा गुप्त हात तुम्हाला मदत करेल. पण लक्षात ठेवा, पैशासोबत मत्सर वाढतो. ऑफिसमध्ये किंवा कामाच्या ठिकाणी कुणीतरी तुमच्या यशावर डोळा ठेवून बसलेला आहे. तुम्हाला पुढे जाण्यापासून रोखण्यासाठी एखादी कुटील चाल खेळली जाईल. तर इथे थोडं सावध राहण्याचा प्रयत्न करा. अचानक पैशांचा ओघ सुरू होईल, पण प्रश्न असा की हा पैसा कुठून येतोय? तुम्हाला वाटेल की नशीब मदत करतंय, पण खरं तर कोणीतरी अदृश्य हात तुमच्यासाठी प्रयत्न करत आहे. म्हटल्याप्रमाणे ऑफिसमध्ये तुमचं नाव वर जाणार आहे, पण कोणीतरी गुपचूप तुमच्या विरोधामध्ये कागदपत्र तयार करत आहेत. तर इथे पण सावध राहा. तो शत्रू सावल्यांमध्ये लपला आहे. तुम्ही त्याला वेळेवर उघड कराल का, की तो आधीच तुमच्यावर प्रहार करेल?
हा प्रश्न किंवा हा गुंता तुम्हाला आणि फक्त तुम्हाला सोडवायचा आहे. घरातील वातावरण सुरुवातीला गोड आनंदी दिसेल, पण अचानक एक सत्य बाहेर पडेल जे ऐकून तुमच्या पायाखालची वाळू सरकेल. घरातल्या एखाद्या जुन्या रहस्याचा उलगडा होण्याची शक्यता आहे आणि या रहस्यामुळे तुमचं एखाद्या जवळच्या व्यक्तीवरचं विश्वासाचं नातं पण तुटू शकेल. घरात अशी एखादी घटना घडेल की जी तुमचं मन हादरवून सोडेल. ज्या व्यक्तीवर तुम्ही विश्वास ठेवत नव्हतात तीच व्यक्ती अचानक मदतीला धावून येईल आणि ज्या व्यक्तीला तुम्ही सगळ्यात जवळचं मानलं होतं तीच व्यक्ती तुमचं मन दुखावू शकते. महिन्याच्या शेवटी घरातला एक मोठा निर्णय तुमचं भविष्य ठरवणार आहे. घर बदलणं, लग्न ठरणं की आणखीन काही ज्याची तुम्हाला अजिबातच अपेक्षा नव्हती. तर हा निर्णय आनंदाचा असेल का की तुमच्यासाठी धक्कादायक असणार आहे, ते तर तुम्हाला शेवटीच कळणार आहे. तोपर्यंत आपण त्याच्यासाठी तयार राहिलेलं खूपच सोपं पडणार आहे. प्रेम जीवनामध्ये या महिन्यात थ्रिलर चित्रपटासारखा ट्विस्ट आहे. सुरुवातीला तणाव, गैरसमज, थंडपणा, पण अचानक एखादा प्रसंग असा होईल की हृदयातलं प्रेम पुन्हा उफाळून येईल. ज्यांचं नातं धोक्यात आलं होतं त्यांना दुसरी संधी मिळेल, पण सावध राहा, एक तिसरी व्यक्ती हे नातं बिघडवण्याचा प्रयत्न करेल. तुम्ही त्या तिसऱ्या व्यक्तीला वेळेवर ओळखणार आहात का की नातं हातातून निसटणार आहे, याचा पण तुम्हाला नीट विचार करावा लागणार आहे. एकीकडे नात्यात नवीन सुरुवात होऊ शकते तर दुसरीकडे जुना विश्वासघात समोर येईल. तुम्ही एखाद्या खास व्यक्तीला भेटणार आहात, पण तो भेटीचा क्षण तुमच्या आयुष्यात वादळ आणणार आहे किंवा वादळ पण आणू शकतो. ही व्यक्ती तुमचं खरं प्रेम आहे का की आयुष्यामध्ये सर्वात मोठी फसवणूक आहे, हे तुम्हाला आणि फक्त तुम्हालाच हुडकून काढावं लागणार आहे. जे कोणी विवाह इच्छुक असतील तर त्यांच्यासाठी अजून थोडा वेळ वाट पाहावी लागणार आहे. विवाहासाठी सध्या तरी तसे प्रबळ योग आलेले नाही आहेत. प्रयत्न करत असाल तर प्रयत्न नक्कीच चालू ठेवा. नोकरी करणाऱ्यांना म्हटल्याप्रमाणे कामाच्या ठिकाणी खूप सजग राहावं लागणार आहे, सावध राहावं लागणार आहे. व्यावसायिक वर्गाला मात्र खूप आर्थिक लाभ जे तुम्ही ठरवलेले आहेत अगदी त्याचप्रमाणे मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायानिमित्त कुठेतरी लांबचा प्रवास पण करण्याची शक्यता आहे. व्यवसायामध्ये नवीन काहीतरी बदल, काहीतरी एक नवीन स्कीम तुम्ही काढाल आणि त्यामुळे तुम्हाला भरपूर आर्थिक लाभ मिळू शकेल. विद्यार्थी वर्गाला मात्र हा महिना एकदम शांततेने भरलेला, वेगळ्या विचारांनी भरलेला, वेगळ्या प्रेरणेने भरलेला, ऊर्जेने भरलेला असा जाणार आहे. का तर पहा, काही नवीन प्रोजेक्ट्स तुम्हाला मिळतील, काही नवीन विषय तुम्हाला शिकायला मिळतील जे तुमचे आवडते सब्जेक्ट होते, ज्यामध्ये तुम्हाला खूप रस होता, तुमचा इंटरेस्ट होता, अगदी तेच विषय तुम्हाला मिळाल्यामुळे तुमच्या आनंदाला पारा उरणार नाही. जे कोणी स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहे तर त्यांच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे, कारण बऱ्याच दिवसांपासून तुम्ही जे काही प्रयत्न करत होतात यश मिळवण्यासाठी, अगदी तुम्ही तुमच्या यशाच्या एक पाऊल पुढे टाकलेलं आहे असं म्हणायला पण हरकत नाही. महिला वर्गासाठी तर हा महिना नवीन ऊर्जेने भरलेला, नवीन युक्तीने भरलेला असा असणार आहे. तुम्ही जर वर्किंग वुमन आहात तर तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमचं भरभरून कौतुक होणार आहे, मानसन्मानामध्ये वाढ झालेली दिसेल. ज्या कोणी महिलांना नवीन उद्योग सुरू करायचा आहे किंवा नवीन स्वतःचं असं काहीतरी व्यक्तिमत्व, एक ओळख निर्माण करायची आहे, तर तुमच्यासाठी भरपूर संधी घेऊन आलेला हा महिना आहे. तर एखादं छोटं का असेना बिझनेस तुमच्या डोक्यामध्ये आहे सुरू करावयाचा, तर नक्कीच करू शकता. अख्खी सृष्टी तुम्हाला मदत करण्यासाठी धावून येईल असं म्हणायलाही हरकत नाही. तुम्ही फक्त एक पाऊल टाका, मग बघा कशी मदत अगदी तुम्ही कधी विचार पण केलेली नाही अशी मदत तुम्हाला मिळेल आणि तुम्हाला इथे खूप आश्चर्याचे चांगले चांगले धक्के मिळतील आणि तुमच्या आत्मविश्वासामध्ये पण भरभरून वाढ झाल्याचे तुम्हाला दिसून येईल. ज्येष्ठ व्यक्ती वर्गाला मात्र थोडासा अडचणीचा काळ आहे. का तर बघा, विशेष करून तुम्हाला तुमच्या तब्येतीची काळजी घ्यावी लागणार आहे, कारण अशा काही गोष्टी घडू शकतात. तुमच्या वाणीने म्हणा किंवा तुमच्या बोलण्याने तुम्ही तुमच्या आसपासच्या व्यक्तींना नाराज करू शकता. तुम्हाला एखाद्या गोष्टीचा राग येऊ शकतो, मनामध्ये कसली तरी एक हुरहुर म्हणा किंवा चिंता लागून राहिलेली आहे आणि ती तुम्ही कोणालाही व्यक्त करू शकणार नाहीत आणि ते इनडायरेक्टली त्याचं रूपांतर रागामध्ये होईल आणि तुम्ही तुमच्या आसपास किंवा तुमच्या नातेवाईक जवळच्या व्यक्तींना तुम्ही रागाच्या रूपाने ते बाहेर पडेल आणि ते तुमच्यावर नाराज होण्याची शक्यता आहे. तर इथे तुम्हाला थोडीशी काळजी घ्यावी लागणार आहे. एकंदरीतच पाहता वृश्चिक राशीसाठी सप्टेंबर हा महिना एक थ्रिलर चित्रपटासारखा आहे. प्रत्येक वळणावर नवीन रहस्य, प्रत्येक दिवशी नवीन संकेत. कधी अंधार तुमचं मन हादरवेल तर कधी अचानक प्रकाश तुमचं भविष्य उजळवेल. पण लक्षात ठेवा, हा महिना तुम्हाला तोडणारही आहे आणि बनवणारही आहे. पण शेवटी ज्यांनी सगळ्या कसोट्या पार केल्या तेच खऱ्या अर्थाने विजयी वृश्चिक ठरणार आहेत. जर तुम्हाला जाणवलं असेल की या भविष्याच्या प्रत्येक वाक्यामागे तुमचं नाव दडलं आहे तर लगेचच लाईक करा. हा व्हिडिओ तुमचं वृश्चिक राशीच्या मित्रांपर्यंत तुमच्या नक्की शेअर करा आणि अजून अशा काही गूढ आणि रहस्यमय भविष्यकथनासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढचं भविष्य याहूनही जास्त थरारक असणार आहे. तोपर्यंत ओम नमः शिवाय, हर हर महादेव.